पुण्याच्या बातमीनंतर नाशिकमधून एक महत्त्वाची बातमी येते. मैत्रेय चिटफंड घोटाळा नाशिकमध्ये गाजला होता. यामध्ये हजारो गुंतवणूकदारांनी आपले पैसे गुंतवले होते. ते पैसे आज त्यांना डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून परत मिळत आहेत. 125 तक्रारदार होते ज्यांनी तक्रार केली होती. या सगळ्या पैशाच्या संदर्भात पोलिसांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली, कोर्टानं आदेश दिले आणि त्यानंतर डिमांड ड्राफ्ट जे आहेत त्या पैशाचे ते आज त्या गुंतवणूकदारांना परत मिळत आहेत. खरं तर महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये अनेक चिटफंडचे घोटाळे उघडकीस आले. त्यामध्ये हजारो गुंतवणूकदार जे बुडाले होते त्या गुंतवणूकदारांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या गुंतवणूकदारांना आता मोठा दिलासा मिळू शकतो किंवा एक आशेचा किरण देखील या निमित्तानं त्यांच्या मनात निर्माण होऊ शकतो. खरं तर जेव्हा चिटफंडचा घोटाळा होतो तेव्हा या चिटफंडच्या घोटाळ्यातले पैसे परत कधीच मिळत नाहीत, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. पण इतिहासात या पहिल्यांदाच असं झालंय की नाशिकमध्ये मैत्रेय चिटफंडच्या या प्रकरणात 125 तक्रारदारांना कोर्ट आणि पोलीस या दोघांच्या मदतीनं त्यांचे पैसे पुन्हा एकदा परत मिळालेले आहेत. आज जे पैसे दिले जात आहेत ते तक्रारदारांना दिले जात आहेत. ज्या 125 तक्रारदारांनी तक्रार केली होती त्यांनाही पैसे मिळत आहेत, पण यानंतर इतर जे गुंतवणूकदार आहेत त्यांना देखील टप्प्याटप्प्यानं हे पैसे दिले जाणार आहेत. तेव्हा मैत्रेय ग्रुपमध्ये पैसे गुंतवलेल्यांसाठी हे अत्यंत दिलासादायक अशी बातमी आहे.